नमस्कार, आपण ठिबक संचमध्ये ठिबक संच बसवल्यानंतर ह्याला ऑटोमेशन यंत्रणा कशी का बसवायची, ऑटोमेशन सिस्टम का बसवायची, ह्याचे आपल्याला भरपूर फायदे भेटतात. ही सिस्टम आपण बसवून त्याचे फायदे घेऊ शकतो. जसा की पहिला आपण घर बस घरी बसून आपण ती सिस्टम मोबाईलच्या सहाय्याने ऑपरेट करू शकतो. शेतात जाण्याची गरज पडणार नाही, ऊसामध्ये किंवा पिकामध्ये जाण्याची गरज पडणार नाही, रात्री अपरात्री आपल्याला शेतात जायची गरज नाही, वॉलला डायरेक्ट हात लावायची गरज पडणार नाही. आणि या सिस्टममधून आपण मोजके खतं, मोजकं पाणी देऊ शकतो, कारण की आज खताचे भाव भरपूर वाढलेले आहेत. परत आपण नवीन फायदा आपण एक पाहू शकतोय की यानंतर आपण आपल्या क्षेत्र एका ठिकाणी एक एकर असेल, दोन एकर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी असेल, तेव्हा आपण काय करू शकतो, पूर्ण क्षेत्र ऑटोमेशनच्या साहाय्याने एकाच ठिकाणाहून वापरू शकतो. असं गरज नाही की आपल्याला प्रत्येक शेतावर जायचे. आपण कुठेही असू, आपल्या शेतावरची जी सिस्टम आहे आपण मोबाईलच्या साहाय्याने ऑपरेट करून त्याला चालवून आपण त्याचा बेनिफिट घेऊ शकतो. बऱ्याच वेळेस आता बिबट्याचे प्रॉब्लेम आहेत, हिंस्र प्राण्याचे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळे रात्री अपरात्री न जाता आपण घरबसल्या ही सिस्टम वापरून आपण फायदे घेऊ शकतो, उत्पादनात भरघोस वाढ करू शकतो.